तर मित्रांनो, welcome to S Class Education. आज सगळ्यांचा 12वीचा English चा paper होता आणि पेपर आता झालेला आहे. I hope की सगळ्यांना पेपर छान लिहिता आला असावा. आणि पेपर कसा होता, काय होता, तुम्हाला लिहिता आलं की नाही याच्याबद्दल आता विचार करून काहीही उपयोग नाही आहे. पेपर छान गेला असेल, व्हेरी गुड. आणि पेपरमध्ये जरासं काही 19-20 झालं असेल, अजिबात लोड घेऊ नका. नेक्स्ट पेपर तुमची वाट पाहतोय. सो आता English चा विचार करून रिग्रेट घालवण्यापेक्षा किंवा म्हणजे असं वाईट वाटून घेण्यापेक्षा प्लीज हिंदीवरती आणि जर तुमचा मराठी असेल तर मराठीवरती फोकस करा. आणि जर तुमचा कुठलाही लँग्वेजचा पेपर आता नाही आहे तर प्लीज फिजिक्सवरती फोकस करा, कारण झालेल्या गोष्टींवरती विचार करून काहीही उपयोग नसतो. पेपर चांगला गेला असेल तर त्या खुशीमध्येही राहू नका आणि वाईट गेला असेल तर त्या दुःखातही राहू नका, कारण येणारी एक्झाम अजून प्रचंड एक्झाम बाकी आहे. आता फक्त एकच त्यातला भाग झालेला आहे, अजून असे बरेचसे विषय बाकी आहेत. सो प्लीज येणाऱ्या विषयांवरती फोकस करा. आता प्लीज की तू याचं उत्तर काय लिहिलं, मी त्याचं उत्तर काय लिहिलं, मग माझं चुकलं की तुझं बरोबर आहे, असं डिस्कशन करण्यात काहीच अर्थ नाही आहे. याच्यामुळे फक्त स्ट्रेस आणि एन्झायटी वाढते, बाकी काहीच होत नाही. त्याच्यामुळे आता पेपर झाला आहे ना, ठीक आहे ना, आता काय उपयोग काय त्याच्यावरती विचार करून? तुम्ही परत आन्सरशीट आणून लिहिणार आहात का किंवा अजून त्याचं काय करणार आहात का? नाही, काहीच नाही करू शकत. त्याच्यामुळे प्लीज याच्यावरती विचार करू नका. आणि आता पुढे जे होणार आहे, मराठी असेल, हिंदी असेल, फिजिक्स असेल, जे काही तुमचा विषय असेल तो, तर त्यासाठी प्रिपरेशन करायला सुरुवात करा. आणि जर तुमचं मराठी असेल तर तुमच्याकडे वेळ आहे, हिंदी असेल तर जास्त वेळ नाही आहे. सो प्लीज फोकस करा नेक्स्ट एक्झामकडे, नेक्स्ट पेपरसाठी प्रिपरेशन करायला सुरुवात करा. अजिबात वेळ वाया घालवू नका. पेपर संपलेला आहे त्याच्यावरती डिस्कशन न करता येणाऱ्या फ्युचरवरती फोकस करा आणि तो पेपर कसा चांगला जाईल किंवा कसा बेस्ट मी लिहू शकते किंवा लिहू शकतो त्याच्यावरती फोकस करा. आता तुम्हाला जर हिंदी किंवा मराठीसाठी काही स्ट्रॅटजी हवी असेल तर खाली मला जरा कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला कशावरती व्हिडिओज हवे आहेत. ते व्हिडिओज मी लगेचच पटापट अपलोड करेन. So thank you so much for watching this video. Best of luck for your exams आणि तुम्ही खूप छान पेपर लिहिणार आहात येणारे सगळेच. आणि thank you so much. Bye bye.